नमस्कार, मी Ganesh Wankhade, sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण विद्युतची रिझल्ट पाहण्यासाठी गाव कंजरा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे. तर यांनी एका महिन्याआधी या प्लॉटवरती विद्युतची फवारणी केलेली आहे, तर त्याचे आपण रिझल्ट पाहण्यासाठी आलेला आहे. तर भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश बबन ढवळे, राहणार कंजरा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तालुका, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर शहात्तर वीस अठरा सत्तेचाळीस एकाहत्तर.
शहात्तर वीस अठरा सत्तेचाळीस एकाहत्तर.
अठरा सत्तेचाळीस एकाहत्तर. हो.
तुम्ही याच्यावरती कशाची फवारणी केली होती?
विद्युत.
विद्युत मारलं होतं.
हो.
विद्युत किती मिली मारलं होतं?
पाच.
विद्युत आणि याच्यासोबत अजून काय होतं?
हा, स्वाधीन होतं.
स्वाधीन होतं. विद्युत आणि स्वाधीनची फवारणी केलेली आहे.
हो
तर स्वाधीन पाच मिलीनी मारला, बरोबर आहे?
हो स्वा नाही, विद्युत मारलं पाच मिनिट.
एका महिन्याआधी याच्यावर तुम्ही विद्युत पाच मिलीनी मारलेला आहे. तर आपण याच्यामध्ये विद्युतचे तुम्हाला रिझल्ट कसे वाटले बरं?
एक नंबर रिझल्ट आहे सर.
एक नंबर रिझल्ट वाटले.
हो, कारण की हरभऱ्याचे जे समजा हे ब्रँचेस वगैरे आणि मालाची म्हणजे संख्या पण जास्त आहे, मालधारणा पण जास्त आहे.
ब्रँचेस भरपूर झालेले आहे. याचे तुम्ही थोडा थोड्या फांद्या मोजून दाखवा बरं,
काय सर, याच्या फांद्या तर काही मोजण्याची अशी हेच नाही, मोजता येणार नाही अशा फांद्या आहेत.
म्हणजे मोजता येणार नाही. आता हे एकच झाड आहे हे.
एकच झाड आहे.
घाटाची सिरीज पण आपण बघू शकतो याच्यामध्ये.
हो
आणि एका झाडाला कमीत कमी चाळीस ते पन्नास फांद्याच्या वर असतील, आहे ना?
हो हो चांगले रिझल्ट आहे सर या औषध.
रिझल्ट चांगले आहे ना?
हो हो
याचे घाटे मोजा बरं तुम्ही एका ब्रांचिंगचे. आता एकच डांग आहे, याचे घाटे मोजा.
हो. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
म्हणजे एका डांगीला सोळा घाटे आहेत, बरोबर आहे?
सोळा घाट, सोळा घाट आहे. हो.
असे किती डांग आहे याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये डांगा तर आता
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि याच्या उपफांद्या वेगळ्या.
सहा ही आहे उपफांद्या वेगळ्या सात.
सहा ते सात मेन फांद्या आहे,
हां, आणि उपफांद्या वेगळ्या आहेत.
उपफांद्या वेगळ्या आहे.
हो
त्याच्यामध्ये आपण घाट्याची सिरीज पण बघू शकता. तर हे फक्त विद्युतचे कमाल आहे, बरोबर आहे?
हो हो हो. हे औषध म्हणजे कोणत्याही कास्तकारानं मारलं तर चालते.
कोणी विद्युत वापरायलाच पाहिजे.
हो हो हो
यानंतर तुम्ही कुठल्याही पिकावर विद्युत वापरणार?
हो. कुठल्याही पिकावर, सोयाबीनवर असो, तुरीवर असो, हरभऱ्यावर असो. कारण की तुरीवर पण मला म्हणजे पहिल्या वेळेस पाणी झालं होतं का नाही ते आपलं, तर त्यावेळेस म्हणजे फुलं नव्हतं आणि पानं नव्हतं आणि काहीच नव्हतं त्या तुरीले पण.
हां हां हां.
तर डबलचा माल धरला तिले तर दोन एकरात सात तुरी झाल्या आम्हाला विद्युत मारल्यामुळे.
विद्युत मारल्यामुळं
एकच फवारा मारला विद्युतचा.
हो का?
हो, तर सात पोत तुरी झाल्या आम्हाला.
आपण निश्चितच बघू शकते याचा प्लॉट. एका झाडाला कमीत कमी पन्नास ते साठ ब्रँचिंग आहेत हा.
हो हो हो.
तर अ, विद्युतविषयी तुम्ही लोकांना काय मेसेज द्याल?
कोणत्याही कास्तकारांनी सर विद्युत जर वापरलं तर म्हणजे फायदा म्हणजे असा होईल की म्हणजे न्याला न्यालाच माणूस होईल अशी हे आहे.
विद्युत हां, तर निश्चितच फायदा होऊ शकते. हां, विद्युत वापरायलाच पाहिजे.
विद्युत वापरायलाच पाहिजे.
तुम्ही वापरणार, लोकांना सांगाल.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद.
बरं.